सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ गावच्या कारभारांच्या मानधनात वाढ गावच्या लोकसंख्येनुसार मानधन महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार आहे सध्या सरपंचांना तीन हजार ते पाच हजारचं मानधन मिळतं तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतच मानधन मिळतंय महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा मोठा लाभ मिळणार आहे वेगवान निर्णय गतिमान महाराष्ट्र